ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग, तामस ज्ञान भाग एक. ओव्या आहेत पाचशे अठ्ठेचाळीस ते पाचशे सत्तावन्न आणि गीतेचा श्लोक आहे बावीसावा. भगवंत तामस ज्ञान कशाला म्हणतात ते सांगत आहेत. श्लोक बावीसावा. यत्तु कृत्स्नवदेकस्मिन् कार्ये सक्तम हेतुकम अतत्वार्थवदल्पं च तत्तामसमुदारुतम. एका कार्याच्या ठिकाणी पूर्णत्वाने जडलेले, प्रमाणरहित म्हणजे वेदबाह्य, तत्वार्थ शून्य व क्षुद्र असे जे ज्ञान त्याला तामस ज्ञान असे म्हणतात.
आता तामसाचेही लिंग सांगेन ते ओळख चांग, डावलावया मातंग सदन जैसे.
ज्याप्रमाणे एखाद्या घराचा त्याग करण्याकरता त्या घराची माहिती सांगावी लागते, त्याप्रमाणे तामस ज्ञानाचा त्याग करण्याकरता तामस ज्ञानाचेही लक्षण सांगेन, ते चांगले समजून घे.
तरी किरीटी जे ज्ञान हिंडे विधीचे नि वस्त्रेहीन, श्रुती पाठमोरी नग्न म्हणून तया.
तरी अर्जुना, जे ज्ञान विधीच्या वस्त्राने रहित असे नागवे हिंडते, म्हणून सर्वांची माऊली जी श्रुती ती त्याला पाठमोरी झाली. म्हणजे श्रुतीने ज्या ज्ञानाचा अव्हेर केला आहे.
येरीही शास्त्र बटी करी, जे निंदेचे विटाळवरी, बोळविलेसे डोंगरी म्लेंछ धर्माच्या.
इतरही श्रुतीच्या कासी असलेल्या म्हणजे श्रुतीच्या अनुरोधाने चालणाऱ्या शास्त्रांनी ज्या तामस ज्ञानाला निंदेच्या विटाळाच्या योगाने म्हणजे तामस ज्ञान निंद्य आहे असा दोष देऊन म्लेंछ धर्माच्या डोंगरावर घालवून दिले आहे, म्हणजे ज्याच्यावर बहिष्कार घातला आहे.
जे गा ज्ञान ऐसे गुणग्राहे तामसे, घेतले भवे पिसे होऊनिया.
अर्जुना, जे ज्ञान तमोगुणरूपी पिशाच्याने पछाडल्यामुळे वेडे होऊन भ्रमण करते,
जे सोयीरिके बाधू नेणे, पदार्थी निषेधू न म्हणे, निरोविले जैसे सुने शून्य ग्रामे.
जे ज्ञान विषयोपभोगाकरता नात्याची आडकाठे जाणत नाही व कोणताही पदार्थ निषिद्ध म्हणत नाही, ज्याप्रमाणे एखादे कुत्रे ओसाड गावात सोडलेले असावे,
तया तोंडी जे नाडळे का खाता जेणे पोळे, त्याची एक वाळे येर घेणेची.
म्हणजे मग त्याच्या तोंडाच्या आटोक्यात जो पदार्थ सापडत नाही अथवा जो पदार्थ खाताना तोंड पोळते त्याच एका पदार्थाचा ते त्याग करते, इतर सर्व पदार्थ घेतेच.
पै सोने चोरिता उंदीरू, न म्हणे थर विवरू, नेणे मांस खाईरू काळे गोरे.
पहा की उंदीर म्हणजे लाखेचा डाग वगैरे लागलेले सोने चोरीत असताना चांगले वाईट म्हणत नाही अथवा मांस खाणारा जसे काळे गोरे म्हणत नाही.
नाना वना माझी बोहरी, कडसणी जेवी न करी, का जीत मेले न विचारी बैसता माशी.
अथवा ज्याप्रमाणे रानामध्ये वणवा जाळताना बरे वाईट अशी निवड करत नाही, अथवा माशी पदार्थावर बसताना तो जिवंत का मेलेला आहे याचा विचार करत नाही.
अगा वाता का वाढिलेया, साजूक का सडलिया, विवेकू कावळिया नाही जैसा.
अरे अर्जुना, अन्न ओकलेले किंवा वाढलेले अथवा ताजे किंवा सडके हा विचार जसा कावळ्याला नाही,
तैसे निषिद्ध सांडून द्यावे, का विहित आदरे घ्यावे, हे विषयांचे नि नावे नेणेची जे.
त्याप्रमाणे निषिद्धाचा अत्यंत त्याग करावा अथवा विहिताचा आदराने स्वीकार करावा, हे विषयांच्या बाबतीत ते ज्ञान जाणत नाही.
सात्विक व राजसज्ञान म्हणजे काय ते सांगितल्यावर भगवंत तामसज्ञान कशाला म्हणतात ते सांगत आहेत. भगवंत श्लोकात सांगतात की जे ज्ञान एकाच कार्यामध्ये आसक्त होते, युक्तिहीन, तत्वार्थरहित व अल्प असते ते तामस ज्ञान आहे. सर्व भूतमात्रात एकच परब्रह्म भरून राहिलेलं आहे असं जाणणं हे खरं ज्ञान आहे. त्याला सात्विक ज्ञान असं भगवंतांनी म्हटलं. या उलट सर्व भूतमात्र वेगवेगळे प्रत्ययाला येणे हे झाले राजस ज्ञान. परंतु भूतमात्रे म्हणजेच सारं सर्वस्व असे मानून त्यात गुंतून राहते ते अल्पज्ञान हे तामस ज्ञान आहे. राजसज्ञान पण भेदग्रहण करते, पण तरीही राजस मनुष्याची बुद्धी शुद्ध असते. तो आप्तांना आप्त मानेल व शत्रूंना शत्रू मानेल. पण तामस ज्ञान असलेला तामसी मनुष्य भिन्न भिन्न वस्तू याच खऱ्या असून त्या फक्त आपल्यासाठीच आहेत असं मानून त्यात तो आसक्त होऊन राहतो व त्या हर तऱ्हेने मिळवण्याचा प्रयत्न करतो. ज्ञानदेवाने तामस ज्ञानाचं विस्तारानं वर्णन करून ते कसं त्याज्य आहे ते श्रोत्यांच्या मनावर ठसवलं आहे. त्यासाठी त्यांनी मांगाच्या घराची त्याग करण्यासाठी माहिती सांगावी लागते असं म्हटलं आहे. पण त्यावरून आपण त्यांच्या काळी जाती व्यवस्था किती दृढमूल होती हे लक्षात घ्यायचंय. जाती व्यवस्थेला त्यांचं अनुमोदन होतं का ही गोष्ट विचारात घ्यायची नाहीये, कारण त्यांनी सर्व जनांना ब्रह्मविद्या खुली करण्यासाठीच तर गीतेवर मराठीत टीका लिहिली आहे. हे सर्व तामस ज्ञानाचं वर्णन ज्ञानदेवाने तेराव्या अध्यायातील अज्ञान लक्षणांप्रमाणे व सोळाव्या अध्यायातील आसुरी स्वभावाच्या वर्णनासारखंच केलेलं आहे. ज्ञानदेव सांगतात की तामस ज्ञान हे विधीचे वस्त्र नेसत नाही असं हे ज्ञान नग्न हिंडतं, म्हणून श्रुती त्याच्याकडे पाठ फिरवते. विधी म्हणजे अमुक गोष्ट करणे, श्रुतीने कोणते आचरण करावे त्याची मर्यादा घालून दिलेली आहे, पण तामस ज्ञान ती मर्यादा मानत नाही, म्हणून ते ज्ञान नागवे हिंडते असं ज्ञानदेव म्हणतात. शास्त्रे म्हणजे जणू काही श्रुतीच्या अनुरोधाने चालणाऱ्या तिच्या दासीच, पण त्या दासीनेही तामस ज्ञानाला निंदेचा विटाळ आपल्याला होऊ नये म्हणून म्लेंछ धर्माच्या डोंगरात हाकलून लावलेलं आहे, म्हणजे त्या ज्ञानावर बहिष्कार घातलेला आहे.
असं हे तामस ज्ञान तमोगुणाने युक्त असतं. म्हणून ज्ञानदेव कल्पना करतात की तामस ज्ञान तमोगुणरूपी पिशाच्याने पछाडलेलं आहे. मग पिशाच्याची बाधा झालेला मनुष्य जसा वेड्यासारखा फिरतो त्याप्रमाणे तामस ज्ञानाने युक्त असलेला मनुष्य वेडाचार करतो. पुढे ज्ञानदेवांनी त्याचं वागणं कसं असतं ते विस्तारानं वर्णिलेलं आहे. जे जे निंद्य म्हणून शास्त्रांनी सांगितलं असेल त्या निंद्य गोष्टी विधी निषेधाची पर्वा न करता तामस ज्ञानामुळे आचरणात आणल्या जातात. ओसाड गावात सोडलेले कुत्रे मनःपूत संचार करतात, कारण त्याला हटकणाऱ्या गावात कोणी नसतंच. तसेच तामस ज्ञान खाण्यापिण्याविषयी अथवा विषयोपभोगासाठी कुठलेही विधिनिषेध मानत नाही. ज्या गोष्टी मिळणे शक्यच नसते किंवा ज्या गोष्टीमुळे त्रास होतो तेवढेच भोग तो सोडून देतो. बाकी कोणतीही गोष्ट अशा तामसी मनुष्याला वर्ज्य नसते. ज्ञानदेव त्याचे विविध दृष्टांतांनी वर्णन करतात. सोने चोरणारा उंदीर चोख आहे की हिणकस आहे ते पाहत नाही. मांस खाणारा कोणते मांस खावे याचा विधी निषेध बाळगत नाही. रानातील बनवा जे मिळेल ते भस्म करतो किंवा माशी कोणत्याही प्राण्यावर बसते, मग तो जिवंत असू दे अथवा मेलेला असू दे. कावळ्याला ओकलेले, वाढलेले, ताजे अथवा सडलेले असा कोणताही विधिनिषेध नसतो. तसा तामस ज्ञानाला कोणताही विधिनिषेध नसतो. जो भोग पुढे येईल तो भोगायचा एवढेच त्याला माहीत असते. पुढे ज्ञानदेव आणखीही तामस ज्ञानाचं वर्णन करणार आहेत, तो भाग आपण उद्या पाहू.